सर्वात मोठी बातमी विधानपरिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या 8 आमदारांची मतं फुटली होती. या 8 आमदारांमध्ये हिरामण खोसकर यांचाही समावेश होता असा आरोप काँग्रेसच्या नेत्यांनी केला होता. या आमदारांवर कारवाई करण्याचा इशाराही पक्ष नेतृत्वाने दिला होता. परंतु प्रत्यक्षात कारवाई केली नसली तरी या आमदारांची पक्षांतर्गत कोंडी केली आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अशी स्थिती निर्माण झाल्याने या आमदारांत अस्वस्थता वाढली आहे. आता आणखी एक मोठी बातमी समोर आली आहे. आमदार हिरामण खोसकर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या भेटीला आल्याची माहिती मिळाली आहे. विधानपरिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसची 7 ते 8 मतं फुटली. यावरून राज्यातील राजकारण ढवळून निघालं होतं. कारण या आमदारांनी क्रॉस वोटिंग केल्याने महाविकास आघाडीला तिसरा उमेदवार निवडून आणता आला नाही. शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील यांचा पराभव झाला होता. या निवडणुकीत उद्धव ठाकरे गटाची 16 आणि काँग्रेसचे 7 अशी 23 मते होती. यातील काँग्रेसची मतं फुटली. मिलिंद नार्वेकर विजयी झाले. परंतु जास्तीची मते महाविकास आघाडीला शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील यांना हस्तांतरित करता आली नाही.